नवी मुंबई विमानतळावर उतरलं पहिलं विमान, वॉटर सलामी, टाळ्या आणि आनंदी जल्लोष. नवी मुंबईतील विमानतळाला दी बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून लवकरच केंद्र सरकारकडूनही त्यास मान्यता मिळणार आहे. नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज पहिल्या विमानाचं लँडिंग झालं आणि यावेळी विमानतळावरील कर्मचाऱ्यांनी टाळ्या वाजवून आणि जल्लोष करत आनंद साजरा केला. विमानाच्या लँडिंगवेळी अग्निशमन दलाकडून पहिल्या विमानास वॉटर सलामी देण्यात आली. त्यामुळे नवी मुंबईसह मुंबईकरांना या विमानसेवेचा वेगळाच आनंद आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील भार कमी होण्यासाठी नवी मुंबईत उभारण्यात आलेलं हे विमानतळ पुढील वर्षी म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार असल्याचं समजतंय. आणि येथील विमानतळावर आज एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी दीडच्या सुमारास पहिलं व्यावसायिक विमान इंडिगो ए तीनशे वीसचं यशस्वी लँडिंग करण्यात आलं. महिनाभरापूर्वी वायुदलाच्या सी दोनशे पंच्याण्णव आणि सुखोई तीस या विमानांचं येथे लँडिंग झालं होतं. या विमानांचं लँडिंग यशस्वी झाल्यानंतर पहिल्यांदाच व्यावसायिक विमानाचं लँडिंग करण्यात आलं आहे. हैदराबाद येथील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळानंतर नवी मुंबईतील विमानतळ हे दुसरे देशातील सर्वात मोठे विमानतळ आहे. जवळपास पाच हजार नऊशे पंचेचाळीस एकर जागेवर हे विमानतळ उभारण्यात आलेलं आहे आणि मुंबईपासून चाळीस किलोमीटर अंतरावर पनवेलजवळ हे विमानतळ बांधण्यात आलेलं आहे.
आपण सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण बरेच वर्षापासून वाट पाहत आहोत, त्याच्या आज या ठिकाणी कमर्शियल फ्लाईटची ट्रायल लँडिंग झालेली आहे. आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण डिफेन्सचा C one thirty plane land केला. आपला एअरपोर्टचा जो रनवे आहे तो पूर्णपणे ते सदतीसशे मीटरच्या पूर्णपणे सज्ज आहे, तयार आहे. त्याच्या एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाईट प्रोसिजरचा पूर्ण केला आणि त्याच्यानंतर कमर्शियल फ्लाईटच्या इंडिगोच्या या सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे. याच्या अर्थ स्पष्टच आहे की आपण एअरपोर्ट आपला सर्व गोष्टीने आपला या ठिकाणी सज्ज आहे. सो आता हे जो नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, जो याच्या कॅपॅसिटी जो की जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच आपण लोकांसाठी कमर्शियल फ्लाईटसाठी उघडा केला जाणार आहे.
तर प्रत्यक्ष कधी प्रवासी विमानाने कार्गो सुरू होईल?
या ठिकाणी आपण आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी चार टर्मिनल आहे. टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर ninety million passenger per annum म्हणजे नऊ करोड पॅसेंजर पर वर्षी एवढी क्षमता आहे. जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे. आपण टप्प्याटप्प्याने डेव्हलप करणारच आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची कॅपॅसिटी दो करोड पॅसेंजर पर एनम असणारच आहे, त्याच्या आपण सतरा एप्रिल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे. ज्यात सतरा एप्रिल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्मिनल बिल्डिंग आहे, रनवे आहे, लाइटिंग सिस्टम आहे, इतर फील्डचे सर्व गोष्टी आहे. तर सतरा एप्रिल पर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी आपण तयार करणार आहोत.
पण ज्या पद्धतीने सर आपण बघत असाल ना, अनेक वेळेला डेडलाईन दिल्या गेलेल्या आहे, जवळपास ही तिसरी किंवा चौथी डेडलाईन असेल. तुम्ही सतरा एप्रिलची डेडलाईन शेवटची झाली निश्चित होणार आहे असं होणार आहे.
आता एक बघा, आपण या ठिकाणी काम करून गेल्या आठ दहा दिवसामध्ये जर बघ आठ दहा आठ दहा महिन्यामध्ये बघितलं, एअरपोर्टच्या फार प्रमाणामध्ये गती आलेली आहे. या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी होती, ते सर्व अडचणी दूर करून आपल्या माहितीसाठी सी वन थर्टी डिफेन्स प्लेनची लँडिंग केली, कॉमर्शियल प्लेनची लँडिंग केली, रनवे तयार आहे, टर्मिनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे. जवळजवळ एक eighty three eighty four percent काम झालेलं आहे. मला वाटतं आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनाने पाहूया, निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्टचं कमर्शियल ऑपरेशन सुरू होईल.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा भार किती कमी होणार आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर?
आपण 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 जसं सांगितलं की आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची कॅपॅसिटी पंचेचाळीस मिलियन पॅसेंजर पर एनम आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आणि आमच्याकडे या ठिकाणी दोन रनवे आहे. तो निश्चितपणे त्याचा भार तरी कमी होणारच आहे. बरेचशी फ्लाईटला मुंबईमध्ये लँडिंगची फॅसिलिटी मिळत नाही प्राईम टाइमला किंवा इतर गोष्टींमुळे, त्या ठिकाणी लँडिंगची फॅसिलिटी या ठिकाणी मिळून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सुविधा मुंबईतून उपलब्ध नाही, ते सुविधा सुद्धा उपलब्ध केली जाईल.
Bureau report, S B N Marathi, Panvel.